मित्रांनो, कधीकधी आपण इतरांकडून भुताच्या गोष्टी ऐकतो, आपला त्याच्यावर विश्वास बसत नाही. पण जेव्हा प्रत्यक्ष आपल्याला तो अनुभव येतो तेव्हा विश्वास ठेवण्यापलीकडे आपल्याकडे कुठलाही पर्याय उरत नाही. असाच एक भुताटकी अनुभव केशवने आपल्याला सांगितला आहे. मी महाराष्ट्रातील एका खेडेगावात राहतो. मित्रांनो, आमचं गाव इतकं छोटं आहे की छोट्या छोट्या गोष्टींसाठी आम्हाला तालुक्याच्या गावी जावं लागत असे. तसं पाहिलं तर गावाकडचं जीवन फार चांगलं, पण काही तांत्रिक अडचणींना सामोरं जावं लागतं. जसे की आमच्या गावात 24 तासांपैकी 10 तास लोडशेडिंग असतं. तसेच आमच्या गावात कुठलीही बस सुविधासुद्धा नाही. गावापासून 5 किलोमीटर अंतरावर एक मोठं गाव होतं, तिथून बस मिळत असे. कोणालाही जर तालुक्याच्या गावी जायचं असेल तर तो सकाळी असे नियोजन करून निघायचा जेणेकरून सूर्यास्त होण्याच्या आधी तो घरी पोचेल. कारण बस स्टँड ते आमचं गाव यांच्यामधील जो रस्ता होता त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये वेगवेगळ्या अफवा पसरल्या होत्या. कुणी म्हणायचं रात्रीच्या अंधारात त्या रस्त्याच्या कडेने असणारी झाडं राक्षस बनून फिरायची, तर कुणी म्हणायचं तिथे एक हाडळ फिरत असते जी लोकांना वेगवेगळ्या रूपात दिसते आणि मग त्यांना मारून त्यांचं रक्त पिते. अर्थात या गोष्टींवर कुणी विश्वास ठेवत नसे, पण खरं तर आतून मात्र कोणालाही रिस्क घ्यायची नव्हती, म्हणून कोणीही संध्याकाळी अंधार पडल्यानंतर तिकडे फिरकत नसे. पण कोणावर कधी काय वेळ येईल काही सांगता येत नाही. आणि तशीच वेळ त्या दिवशी माझ्यावर आली होती. मी तालुक्याच्या गावी गेलो होतो. कामं आटपून लवकर घरी निघता यावं म्हणून मी सकाळी लवकर सायकलने बसस्टँडवर पोहोचलो. सायकल पार्किंगला लावून बसची वाट पाहत उभा राहिलो. तेवढ्यात मला आठवले की ज्या कामासाठी आपण जातोय ते डॉक्युमेंट्सची पिशवी तर घरीच विसरलो. मी बँकेच्या कामासाठी जात होतो आणि महत्त्वाचे डॉक्युमेंट्स घरीच विसरलो. मी लगेच तिथून सायकल घेऊन पुन्हा घरी आलो. एक क्षण मी विचार केला, काम उद्यावर ढकलायचं. पण मग वाटलं की इतकाही उशीर झालेला नाही. उगाच उद्या आणखी दुसरी काही कामं लागतील, त्यापेक्षा आजच गेलेलं बरं. म्हणून मी पुन्हा पिशवी घेऊन बसस्टँडवर गेलो. इतक्या वेळात माझ्या सकाळच्या 2 बस सुटल्या. मग दुपारच्या 12:10च्या बसने मी तालुक्यावर जायला निघालो.
जवळजवळ एका तासाने मी तेथे पोहोचलो. अर्थातच उशिरा पोहोचल्यामुळे सगळ्याच कामांना मला उशीर झाला. संध्याकाळचे 5 वाजले होते. मी स्वतःशीच म्हणालो, चला आपल्याला इतकाही काही उशीर झाला नाही. 6:45ला जी बस येते त्याने आपण आरामात पोहोचू 9 वाजेपर्यंत. असा विचार करत मी बस स्टँडवर येऊन थांबलो. तरीही त्या अंधाऱ्या रस्त्याचा विचार करून माझ्या अंगावर शहारा आला होता. मी बराच प्रयत्न केला मनातून तो विचार झटकून टाकण्याचा, पण राहून राहून ती भीती माझ्या मनात येत होती. मी घड्याळाकडे पाहिलं, 6:45 वाजून गेले होते. तरी बस अजून आली नव्हती. डेपोमध्ये चौकशी केली असता त्यांनी सांगितलं, 6:45ची बस आज येणार नाही. बसमध्ये बिघाड झाला आहे. आता शेवटची बस येईल 9 वाजता. मग काय, माझा नाईलाज झाला. 9च्या बसची वाट पाहण्याखेरीज माझ्याकडे दुसरा काही पर्याय उरला नव्हता. थोड्या वेळाने शेवटची बस आली. मी बसमध्ये चढलो. रात्रीचे 9 वाजले होते. शहरामध्ये यावेळीसुद्धा बसेस गच्च भरलेल्या असतात, पण गावाकडे तसे नाही. मला धरून फक्त 5 माणसं त्या बसमध्ये होती. बस गावाकडे जायला निघाली. जवळजवळ 10 वाजता एका स्टॉपवर बस थांबली. तिथून पुढे मला एकट्यानेच प्रवास करायचा होता. मी सायकल घेतली आणि घराच्या दिशेने निघालो. तसा याआधी मला कधीही भुताटकीचा अनुभव आला नव्हता आणि माझा विश्वासही नव्हता अशा गोष्टींवर. पण जेव्हा अशी वेळ येते तेव्हा आपण ऐकलेल्या गोष्टीच मनात आठवत राहतो. मी भराभरा सायकल चालवत घराच्या दिशेने निघालो. रस्त्यावर दूरवर नुसता अंधार पसरला होता. चंद्राचा तेवढा मंद प्रकाश होता आणि तो आणखीनच भयानक वाटत होता. रस्त्यानं किर्र स्मशान शांतता पसरली होती. आजूबाजूचे अवाढव्य झाडे जणू आ वासून माझ्याकडेच पाहत होते. सायकलवरून तो अंधार मागे ढकलत मी निघालो. पोटात भीतीने गोळा उठत होता. अधूनमधून झाडांच्या फांद्यांचा कडकड असा आवाज येत होता. तो झाडांचा कडकड आवाज वातावरण आणखीनच भीतीदायक बनवत होतं. मी देवाचं नाव स्मरण करत त्या ऐकलेल्या गोष्टी सगळ्या खोट्या ठराव्यात असा विचार करत चाललो होतो. निम्म्याहून अधिक अंतर मी पार केलं होतं आणि मला थोडं बरं वाटू लागलं की इतकं घाबरण्यासारखं काही कारण नव्हतं. इतके पुढे आपण आलोय आणि अभद्र असं काहीच घडलं नाही, म्हणजे कदाचित खोट्या गोष्टी असतील सगळ्या.
ही आपल्याच मनातली भीती होती. पण तितक्यात मला त्या अभद्र अमानवी गोष्टीची प्रचिती झाली आणि माझी सायकल जी मी इतका वेळ झाले सहज चालवत होतो ती मला अगदी जड वाटू लागली आणि तिचा वेगही कमी झाला. पाठीमागून प्रचंड गारवा जाणवू लागला आणि मी भीतीने थरथरू लागलो. मागे वळून पाहण्याची हिंमत झाली नाही. असं म्हणतात की अशा वेळी मागे वळून पाहू नये, नाहीतर तुमचा मृत्यू निश्चित. मी भीतीने थरथरत होतो. माझ्याकडून आता सायकल पुढे जात नव्हती, म्हणून मी खाली उतरून हाताने सायकल ढकलू लागलो. आता सायकलवरचा भार कमी झाला होता. तेवढ्यात मला असे जाणवले की माझ्या बाजूला कोणीतरी माझ्या पावलासोबत पाऊल टाकत माझ्यासोबत चालत आहे. मी खाली मान घालून वेगाने चालू लागलो. तसा त्या माझ्यासोबत चालणाऱ्याचा सुद्धा वेग वाढला. आता माझी हिंमत पूर्ण खचली होती आणि तेवढ्यात एका गोठलेल्या स्वरात मला कोणीतरी हाक मारली.
केशव, ए केशव.
तो आवाज ऐकला आणि माझी भीतीने गाळण उडाली. मी सायकल तशीच खाली फेकून दिली आणि मागे न वळता धावत सुटलो. समोर मला गावाची वेस दिसत होती आणि माझ्यात थोडं बळ आलं. मी वेगाने गावाकडे धावू लागलो. मी ओरडत होतो, धावत होतो आणि अचानक धाडकन माझी सायकल माझ्यासमोर येऊन पडली. जणू कुणीतरी खूप द्वेषाने ती फेकली असावी. मी कसाबसा सावरलो आणि घराकडे धाव घेतली. माझी आई आणि बायको माझी वाट बघत जागी होते. मी दाराची कडी वाजवताच त्यांनी दार उघडलं. मला अशा घाबरलेल्या अवस्थेत बघून घरचेसुद्धा घाबरून गेले. पण मी जसा आलो तसा अंगावर चादर घेऊन झोपून गेलो. त्या रात्रीनंतर 2 ते 3 दिवस मी तापाने फणफणत होतो. आज त्या गोष्टीला 10 वर्ष पूर्ण झाली. पण त्यानंतर कधीही मी त्या रस्त्याने रात्रीचं कधी गेलो नाही. त्या दिवशी जो प्रकार घडला ते नेमकं काय होतं मला माहीत नाही. पण या जगात अमानवी, अभद्र असं काहीतरी नक्की आहे यावर माझा पूर्ण विश्वास बसला होता.